मंत्र्यांनी आम्हाला काय माहित होतं की आम्ही काय होणार आहे आमचं. आणि म्हणून आम्ही एकतर लढून जिंकू किंवा एकतर लढून शहीद होऊ असा म्हणून आम्ही लढलो. तुम्ही आम्हाला काय सांगताय? आणि म्हणून परब साहेब, तुम्हाला तुमचा माझा काय वाद नाहीये, पण तुम्ही एकच आहे जे बोलाल की तुम्ही नोटीसला जाऊ घाबरून पळाले, हे पळाले, ते पळाले, आतलं मला सगळं माहित आहे. कुणाची नोटीस थांबवायला काय काय केलं सगळं मला माहित आहे, त्याच्यावर तुम्ही जाऊ नका. तुम्ही फक्त बघा, मी तुम्हाला काय म्हणालो नाही, सभागृहामध्ये सभागृहामध्ये तुम्ही देखील काहीतरी बोलला होता असं मी बोललो. काय कशावर? छळ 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 झाला. तर तुम्ही इथं बोलले होते ना
बसून बोलू नका, बसून बोलू नका.
संभाजी राजे, तुम्हा संभाजी राजे, मी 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 काँग्रेस प्रदेशाध्यक्ष आणि देवेंद्र फडणवीसांच्या बद्दल बोललो की त्यांनी म्हणाले की औरंगजेबासारखा क्रूर प्रशासक मुख्यमंत्री आहेत. मी त्याच्यावर सुरू केलं ते म्हणजे मी बोललो त्यांचे काय डोळे काढले, त्यांचे काय जीभ छाटली, त्यांची काय नखं उपटली, त्यांची काय कातडी सोलली, काय केलं देवेंद्र फडणवीसांनी फडणवीसांनी मुख्यमंत्र्यांनी काय केलं, सोलायला पाहिजे होती. आणि मग मी म्हणालो आणखी कोणाचा तुमचाही छळ झाला, तुम्ही जेव्हा उठायला उभे राहिले तेव्हा मी बोललो तुमचाही छळ झालाय का? तुम्ही तुम्ही जेव्हा असं नाही, तुम्ही जेव्हा उठायला बोलायला उभे राहिले त्यामुळे मी सांगतो, तुमचं नाव नाही घेतलं मी, मी बघा.
नाही नाही कन्क्लूड करा, कन्क्लूड करा.
आणि म्हणून म्हणून मी सांगतो मी जे करतो.
झालं झालं आता तुम्ही खाली बसा. गिरीश महाजन खाली बसा, प्रसाद लाड खाली बसा.
हा सभापती महोदय, मला कोणाच्या बद्दल काही कधीही मला जोपर्यंत कोणी डिवचत नाही तोपर्यंत मी कुणाची कळ काढत नाही, परंतु मला मात्र डिवचल्यानंतर माझ्या मला माझ्या अस्तित्वाला जर कोणी चॅलेंज केला तर मी जे आहे सभापती महोदय खुलेआम करतो, कधी लपून छपून मी काय केलेलं नाही. जे केलं ते दुनियाने बघितलं, जे बघ एका राज्याने नाही, देशाने नाही, जगातल्या तेहतीस देशाने त्याची नोंद घेतली. कोण आहे Eknath Shinde? मी तर बोललो एक मी छोटा कार्यकर्ता आहे, बाळासाहेबांचा कार्यकर्ता, आनंद दिघे साहेबांचा शिवसैनिक आहे. पण जेव्हा मला तुम्ही हलक्यात घेतलं त्यावेळेस मग मी केलं. आणि म्हणून मला म्हणून सचिन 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 भाऊ तुम्हालाही बरंच काय माहित आहे, तुम्ही शांत राहा. आणि म्हणून मिलिंदला काय हा नाही नाही, हे बघा, मी एक विचारधारा ठरवलेली आहे, हिंदुत्वाची विचारधारा. आमच्या दोन्ही पक्षाची विचारधारा एकच आहे. आमच्यामध्ये कधीही सत्तेसाठी हा एकनाथ शिंदे आपापलेला नाही. तेव्हाही मी जे केलं ते खुर्चीसाठी नाही केलं सचिन भाऊ. त्यावेळेस मलाही माहीत नव्हतं.
विधानसभेत अनिल परब आणि एकनाथ शिंदे यांच्यात जोरदार खडाजंगी पाहायला मिळाली. तुम्ही नोटिसीला घाबरून पळून गेलात असं अनिल परब यांनी म्हटलं, तर याला उत्तर देताना एकनाथ शिंदे म्हणाले, नोटिसीला घाबरून नाही तर ज्यांनी बाळासाहेबांचे विचार सोडले, ज्यांनी छत्रपती शिवाजी महाराजांचे विचार सोडले, अशा लोकांपासून आम्ही बाजूला जाऊन हिंदुत्वाची विचारसरणी जपणाऱ्या, हिंदुत्वाशी तडजोड न करणाऱ्या भाजपसोबत आम्ही युती केली. आम्ही सत्तेसाठी लाचार झालो नाही तर हिंदुत्वाच्या बाजूने उभं राहिलो, कुठल्याही नोटिसीला घाबरलो नाही असं शिंदे यांनी म्हटलं. तर कुणाच्या नोटीस कधी आल्या आणि त्या कशा आम्ही बंद केल्या हे आतलं सगळं मला माहीत आहे. अनिल परब तुम्ही मला सांगू नका असं देखील शिंदेंनी म्हटलंय. आम्ही लढून जिंकायचं ठरवलं आणि वेळ आली असती तर शहीद देखील झालो असतो असं एकनाथ शिंदे म्हणाले. उद्धव ठाकरेंनी शंभर जागा लढवल्या, त्यातील वीस निवडून आणल्या, तर मी ऐंशी जागा लढवून साठ निवडून आणल्या असं देखील एकनाथ शिंदे यांनी म्हटलंय.